नमस्कार. शहादा नगरी साई गजराने दुमदुमली. साईची पालखी शिर्डीला निघाली. शहादा येथील ओम साई ग्रुपच्या वतीने दरवर्षी शहादा ते शिर्डी पदयात्रेचे आयोजन करण्यात येते. गेल्या 12 वर्षापासून अखंडपणे पदयात्रेचे आयोजन करण्यात येत आहे. आज मोठ्या भक्तिभावाने व जल्लोषात पदयात्रेला साई भक्त रवाना झाले. पदयात्रेमध्ये जवळपास 325 साई भक्तांनी सहभाग घेतला आहे. गुरुपौर्णिमेला साई पालखी शिर्डीला पोहोचते. दरम्यान पदयात्रेची सुरुवात प्रकाशा रोड, शहादा येथील साई मंदिरापासून करण्यात आली. येथे आरती करून साई पालखी मिरवणूक गाजत वाजत चावडी चौकापर्यंत नेण्यात आली. चावडी चौकात मान्यवरांच्या हस्ते साई आरती झाली. शहादा तळोदा मतदारसंघाचे आमदार राजेशदादा पाडवी यांच्या हस्ते महाआरती करून साई पालखी मिरवणूक बँडच्या व साई गजरात हजारो भक्तांच्या उपस्थितीत साई पालखी रवाना झाली. साई पालखीत अनेक मान्यवरांनी सहभाग घेतला. तसेच अनेक अनेक महिला भक्त व नागरिक उपस्थित होते. आमदार राजेशदादा पाडवी, विपचे कार्यकर्ता अजय शर्मा, बीजेपी जिल्हा उपाध्यक्ष विनोद जैन, शहराध्यक्ष जितेंद्र जमदाडे, ज्ञानेश्वर चौधरी, बजरंग दल अध्यक्ष राजा साडी, साई फाउंडेशनचे अध्यक्ष सतीश जवेरी, डीटीएफचे अध्यक्ष अजबसिंग गिरासे, गोपाल गांगुडे, मुनेश जगदेव, नितेश ठाकरे, प्रदीप ठाकरे, सत्ता ठाकरे, जयेश देसाई आदी उपस्थित होते. ओमसाई ग्रुपचे अध्यक्ष रतिलाल निगोडे व योगेश सिंपी यांच्या सहकार्याने दरवर्षी पदयात्रेचे आयोजन होत असते. पदयात्रेत गोलू सोनार, गोलू पाटील, महेश महाजन, सोनू झालटे, वैभव सोनार, विलास पाटील, दीपक धोबी, कल्पेश सूर्यवंशी, भूषण पाटील, हितेश चौधरी, भूषण पाटील, सुनील वाडिले, ललित तांबोळी आदी साई भक्त पदयात्रेसाठी परिश्रम घेत होते.